दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी वसमत तालुक्यातील चिखली येथे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हा नवीन पूर्ण उपक्रम पार पडला. या अभियानाला प्रमुख उपस्थित लाभलेले वसमत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रफुल्ल तोटेवाडसह गटविकास अधिकारी सुनील अंबोरे व पंचायत समितीचे कर्मचारी वर्ग, ग्रामविस्तार अधिकारी कदमसाहेब, घरकुल विभागाचे अभियंता दादाराव आहिरे, चिखली गावचे सरपंच चौरंगे, ग्रामविकास अधिकारी डी एम काळे व पंचायत समितीचे सर्वच कर्मचारी वर्ग व गावकरी मंडळी या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रफुल्ल तोटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी वर्ग व गावकरी मंडळी यांच्या श्रमदानातून वनराई बंधारा बांधला व तसेच जिल्हा परिषद शाळेला भेट देऊन विद्यार्थी यांच्याशी मैत्रीपूर्ण संवाद साधला. माननीय गटविकास अधिकारी यांनी विविध विषयावर गावकरी मंडळी यांना मार्गदर्शन केले. गावामध्ये फिरून संपूर्ण गावाची पाहणी केली. चिखली गावातील गावकऱ्यांच्या वतीने गटविकास अधिकारी प्रफुल्ल तोटेवाड यांचे व पंचायत समिती कर्मचारी वर्गाचे खूप खूप आभार मानले व मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हा नवीन पूर्ण उपक्रम चिखली या गावात यशस्वीरित्या मोठ्या उत्साहात पार पडला. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुभेद मस्के.